दिसणार आणि कॅमेरासमोर यायला खूप मेहनत लागते. मेहनत म्हणण्यापेक्षा असं खूप धाडस लागतं. किंवा मला कुठल्या मोठ्या यूट्यूबर्सचा सपोर्ट नाही आहे किंवा माझ्या फॅमिलीमध्ये पहिले कोणाचं चॅनल नाही आहे किंवा माझ्या मै करत. आणि खरंच आहे, हा माझा परम आहे, हां माझा परम आहे म्हणून पण माझे चा व्हिडिओज चालत आहे. चॅनल मुलगी कोणाची तरी सून ते ब त्यांच्या इमेज ते सगळं असं मनावर दडपण ठेवून ब्लॉग शूट करायचा. हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. तर आज तुम्हाला वाटलं असेल की गुड इव्हिनिंग का, तर आता म मैत्रिणींनो आता वाजलेत घड्याळात सव्वा सहा आणि सव्वा सहा माझा हा टाईम आहे मुलांना ट्युशनमधून आणायचा, परमला शाळेतून आणण्याचा. पण झालं असं की आजचा दिवस इतका बिझी होता, इतकं शेड्यूल बिझी होतं की मला आज होते पेमेंट्स, नंतर होते बिलं, त्यात कालचा उपास, तो स्वयंपाक करायचा आणि त्यातल्या त्यात होतं की परमला स्कूलसाठी रेडी करून परमला स्कूलमध्ये पाठवायचं. खूप सारं मला आज टेन्शन होतं आणि त्यातल्या त्यात ब्लॉग, जसं माझं ते काम आहे त्याच हे ब्लॉग करणं हे माझं एक काम आहे. आणि आपण सगळीकडे सुट्टी मारू शकतो पण ब्लॉगला पण सुट्टी मारू शकतो, पण जर आपण ठरवलंय की आपल्याला मनापासून करायचंच एखादं काम तर का सुट्टी मारायची, बरोबर आहे ना? तुम्हालाही माझं म्हणणं पटत असेल. तर मग मी ठरवलं की आता राहिलाय माझा स्वयंपाक, म्हटलं स्वयंपाकाच्या पहिले आपण एक ब्लॉग करूया आणि त्यानंतर स्वयंपाक करूया. स्वयंपाक काय होतच राहील. मग त्यानंतर मी विचार केला की अरे आता एवढं संध्याकाळ झाली की आता मी यांना काय ब्लॉग देऊ आणि नेहमी नेहमी तेच तेच रुटीन कसं काय दाखवायचं यांना. मग माझ्या मनात विचार आला की अरे आपल्या चॅनलला सहा महिने कंप्लीट झालेले आहेत, सहा महिने आपण त्यांना आपला एक्सपिरियन्स शेअर करूया यूट्यूबर्सला की आम्ही सहा महिने कसं म्हणजे माझे सहा महिने कसे गेले. आणि दुसरं म्हणजे जे नवीन कोणी यूट्यूबर्स असतील त्यांना पण आपल्या व्हिडिओचा सपोर्ट होईल. आणि ज्या माझ्या मैत्रिणी आहेत यूट्यूबवर आता की ज्या मला खूप सारा सपोर्ट करतात, कमेंट्स करतात, त्यांनाही कळेल की मला किती म्हणजे कसं केलं आहे मी सहा महिने. म्हणून मग मी हा व्हिडिओ स्टार्ट करायला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला आज मागे वेगळं दिसतंय, हो तिकडे मी दरवाजा लावून घेतलेला आहे कारण आज मी दुसऱ्या बेडरूममध्ये येऊन व्हिडिओ करते, कारण खाली मुलं आलेले आहेत आणि मुलं इतका डिस्टर्ब करतायत मला की माझा हा पुन्हा रिटेक आहे आणि मी व्हिडिओ शूट करते. तर ठीक आहे चला, मुलं आहे त्रास देतीलच. तर मैत्रिणींनो माझा फर्स्ट ब्लॉग पडलेला होता सहा जानेवारीला आणि त्या ब्लॉगला तरी मला आले तीनशे साडेतीनशेच्या आसपास व्ह्यूज फर्स्ट ब्लॉगला. आणि आत्ता झाले आपल्या चॅनलला पूर्ण सहा महिने कंप्लीट. तर सहा महिन्यात माझं कसं म्हणजे झालं, सहा महिने मी काय काय फेस केलं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर सगळ्यात पहिले सबस्क्रायबर्सचं खूप टेन्शन होतं की सबस्क्रायबर्स वाढतील का नाही, वाढतील का नाही. पण नंतर मला यूट्यूबवर सर्च करून करून कळलं की तुम्ही सबस्क्रायबर्सचं टेन्शन घेऊ नका, वॉच टाईमकडे लक्ष द्या आणि तुम तुमचा जर वॉच टाईम कंप्लीट झाला तर सबस्क्रायबर्स ॲटोमॅटिक होतातच. एक वर्षात एक हजार सबस्क्रायबर्स मिळवणं काही अवघड नाही आहे. मग मी सबस्क्रायबर्सचं टेन्शन काढून टाकलं आणि नंतर माझं सगळं फोकस मी वॉच टाईमवर कंप्लीट केला. आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की माझ्या चॅनलला जरी सहा महिने झाले तरी मी अर्धा वॉच टाईम कव्हर केला आहे आणि ते पण मध्ये वीस दिवस माझा गॅप गेलेला आहे. म्हणजे मा माझे वडील एक्सपायर झाले होते तर तेव्हा मी वीस दिवस ब्लॉग काही टाकलेला नाही आहे. तर त्याच्यामुळे माझा वीस दिवस गॅप जाऊन म्हणजे जवळपास माझं चॅनल फक्त पाच साडेपाच महिन्याचं आहे आणि त्यात मी अर्धा वॉच टाईम कव्हर केला. त्यात मला खूप आनंद आहे की माझं कोणीच बॅकग्राऊंडला किंवा मला कुठल्या मोठ्या यूट्यूबर्सचा सपोर्ट नाही आहे किंवा माझ्या फॅमिलीमध्ये पहिले कोणाचं चॅनल नाही आहे किंवा माझ्या मैत्रिणीमध्ये फ्रेंड सर्कलमध्ये कोणीच यूट्यूबवर नाही आहे. फक्त मीच आली आहे फर्स्ट टाईम की जी काहीतरी करू बघते सोशल मीडियावर, तर त्याच्यामुळे मी करायचा प्रयत्न करते. एक मिनटं, ज्याच्यापासून मी वरती आली व्हिडिओ करायला ते शेवटी आलंच मागे मम्मी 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 करत. आणि खरंच आहे, हा माझा परम आहे, हा माझा परम आहे म्हणून पण माझे व्हिडिओज चालताय, चॅनल चालतंय, कारण खूप साऱ्या लोकांना माझा हा क्यूटचा मुलगा खूप आवडतोय.
मी थाळाली.
सगळे म्हणताय की परम खूप छान आहे, परम खूप हिरो आहे, परम खूप क्यूट आहे. तर माझा हा एक काय म्हणतात लकी चॅम्प आहे माझा परम. तर सहा महिन्यात ही एक गोष्ट आहे, हा तर ही सहा महिन्यातली एक गोष्ट आहे की माझा परम माझ्यासाठी लकी आहे की ज्याच्यामुळे माझे ब्लॉग चालतायत.
मी तिकडली. दरवाजा लावली.
आणि इकडे एक दुसरा, काय करावं ह्यांना ना मला खरंच कळत नाही. म्हणजे ना हा तर लहान तर लहान आहे, हा त्याच्याहून लहान आहे. चला ए आता शांत बसा हा. तर हा कुठे होतो आपण, मी यार विसरूनच जाते बोलता बोलता की काय करत होतो काय नाही करत होतो. थांबा आता मी पुन्हा पाच मिनिटं स्टॉप घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर मी म्हणत होते की बॅकग्राऊंडला कोणीच यूट्यूबवर नसताना पण मी आली आहे आणि त्यातही माझे आठशे साडेआठशेच्या पुढे सबस्क्रायबर्स आहेत, त्यातही मला खूप सारा आनंद आहे. आणि व्हिडिओज पण बऱ्यापैकी छान चालत आहेत, असं नाही की मला व्हिडिओजला व्ह्यूज नाही किंवा काय नाही, सगळं पैकी छान आहे. पण असतं टेन्शन की काय व्हिडिओ टाकू काय व्हिडिओ टाकू. एक पुन्हा स्टॉप घेतला, सॉरी, काय करू, हे दोघं इतका त्रास देत होते, पुन्हा त्यांना खाली सोडून आली आहे आणि पुन्हा वरच्या रूममध्ये आली. मला इतका पस्तावा येतोय ना की मी हा व्हिडिओ दुपारी तरी बनवला असता. बघू शकता मला किती दम लागलाय, माझ्यावरून तुम्ही अंदाज घ्या की मला सहा महिने केवढा स्ट्रगल आहे. दोन दोन मुलं सांभाळायले, त्यानंतर घरातला काना कोपरा आवरून सगळे नातेवाईक वगैरे पाहुणचार करून डेली ब्लॉग मी टाकलेला आहे. म्हणजे वीस दिवस फक्त माझे ब्लॉग आले नाही, जेव्हा माझे वडील एक्सपायर झाले त्यानंतर माझा कंटिन्यू ब्लॉग आहे आणि कंटिन्यू माझी म्हणजे मेहनत यूट्यूबवर चालू आहे. बस मला तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की एक अशी आपल्याला लत लागते ना की नाही मला व्हिडिओ टाकायचा आहे, व्हिडिओ टाकायचा आहे. माझा टाईम बारा ते एकचा आहे व्हिडिओ येण्याचा. त्या टाईमात मला असं होतं ब्लॉग टाकायचा आहे, ब्लॉग टाकायचा आहे, कधी टाकू, क क आधीच रेडी करून ठेवायचं, थंबनेल झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. म्हणजे जसं आपण एखादा जॉब करतो ना तसं माझं झालेलं आहे. म्हणजे मला अशी लत लागून गेलेली आहे की व्हिडिओ हा गेलाच पाहिजे. आताही बघा सव्वा सहा वाजले, मला स्वयंपाक करायचा आहे, मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, तरी माझं चाललं आहे की उद्या ब्लॉग गेलाच पाहिजे. म्हणून मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर हा करणारच. तर असं काही आहे माझं सहा महिन्यापासून चाललेलं आणि मला त्याचं खरंच फळही भेटलेलं आहे. आपलं एक एक वर्षात चार हजार वॉच टाईम असतो, त्यातला माझा अर्धा कंप्लीट झालेला आहे. त्यात मला खूप समाधान आहे. ना मला कोणी टॅगलाईन सांगायला आहे, ना कोणी मला कॅप्शन सांगायला आहे, कोणी मला डिस्क्रिप्शन सांगत नाही किंवा टायटल सांगत नाही. सगळं आपणच विचार करायचा. आणि सगळ्यात एक मेन गोष्ट आहे की माझा नवरा, म्हणजे मला जर कधी आठवलं नाही ना की मी काय देऊ टॅगलाईन, यार मला टायटल आठवत नाही, यार काय करू, तर ते मला हंड्रेड पर्सेंट मदत करतातच. जरी त्यांना माहिती नसलं ना की माझं ब्लॉग कशावर आहे किंवा मी आज काय शूट केलेलं आहे, तरी ते मला मदत करून सांगतातच आणि नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात की नाही तू कर व्हिडिओ टाक, नाही कर तू ब्लॉग, हे कर ते कर. म्हणून खूप सारा सपोर्ट आहे आणि मी अशी खंबीरपणे ब्लॉग बनवू शकते. तर ते एक होतं की कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी सून, ते ब त्यांच्या इमेज, ते सगळं असं मनावर दडपण ठेवून ब्लॉग शूट करायचा. दुसरं म्हणजे वाईट कमेंट नाही आलं पाहिजे, ते एक टेन्शन. आजपर्यंत तर मला एकही वाईट कमेंट आलेली नाही आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण कॅमेरासमोर दिसणार आणि कॅमेरासमोर यायला खूप मेहनत लागते. मेहनत म्हणण्यापेक्षा असं खूप धाडस लागतं कॅमेरासमोर येऊन बोलणं. आपण साधं कोणी व्यक्ती असला समोर तरी आपण त्याच्याशी डायरेक्टली बोलत नाही किंवा काय बोलू यार याच्याशी असा प्रश्न पडतो. तर तुम्ही विचार करा की कॅमेरा लावून आपलंच आपल्याशी बोलायचं आहे आपल्याला, तर किती म्हणजे डोकं लावावं लागतं आणि किती धाडस असावं लागतं. तर ते मी केलं आणि ते सगळं माझ्या नवऱ्याने मला सपोर्ट दिला म्हणून माझ्यात हिंमत आली. आणि मी पण एक विचार केला की चला आपण बोलू शकतोय, आपल्याकडे बोलण्याची स्किल आहे, तर का नाही आपण ब्लॉगिंग स्टार्ट करावी, डेली ब्लॉग्स, म्हणून तो पण मी एक स्टार्ट केला. तर असा आहे माझा सहा महिन्याचा प्रवास.
त्याच्यामध्ये पण आहे माझ्या घराची कामं, अजून ऑफिसची कामं, म्हणजे यांचं जे आमचा जो बिझनेस आहे त्याचे सगळे लेबर्सचं काम माझ्याकडे आहे, घराचं काम, दोघं मुलांचा अभ्यास, दो अजून पूर्ण घराची साफसफाई, कानाकोपरा साफ करून सगळं झालं की मग ब्लॉग करणं, ब्लॉग झाला की मग तो एडिट करणं, थंबनेल बनवणं, आणि त्यात अजून शॉर्ट्स व्हिडिओ आहेत की ते मला रोज एक दोन तरी द्यावेच लागतात यूट्यूबला ते शॉर्ट्स व्हिडिओ. आणि आपण ना लॉंग व्हिडिओ बनवू शकतो पण शॉर्ट्स व्हिडिओला खूप डोकं लावावं लागतं, एकदम परफेक्टच झालं पाहिजे. तर असं चाललेलं आहे माझं. आणि मी खरं सांगते, मला पण अशी एक लत लागून गेलेली आहे की नाही मला ब्लॉग टाकायचाच. तर आणि ज्या पण माझ्यासारख्या गृहिणी आहेत ना की ज्या पण डेली ब्लॉग्स करतायत, दोन दोन मुलं सांभाळून, दोन म्हणा एक म्हणा, घरातली साफसफाई करून, त्यांना सगळ्यांना हॅट्स ऑफ की बुवा तुम्ही पण एवढं करू शकताय. अजिबात सोपं नाही आहे ब्लॉग करणं, एडिट करून यूट्यूबवर टाकणं, त्यात घरातली साफसफाई करून दोन मुलं सांभाळणं, not easy. ज्यांना कोणाला वाटतं ना की नाही ही काय नुसती ब्लॉग तर करते, व्हिडिओ तर करते, तर तुम्ही या एकदा करून बघा, मग तुम्हाला समजेल की किती वेळा रिटेक होतो, आपण कॅमेरासमोर कसं दिसतोय ते चार वेळा बघावं लागतं, त्याच्यानंतर आपण कधी सोशल मीडियावर जातोय. तर ज्यांच्या कोणाच्या मनात असं आहे की ही नुसती व्हिडिओ करते, काय लागतं व्हिडिओ करायला, तर त्यांना मला एक सांगायचं आहे, तुम्ही एकदा करून बघा बस, काहीच नाही. मी तरी पंधरा मिनिटाचे व्हिडिओ टाकते, पंधरा सोळा सतरा मिनिटाचे, तुम्ही फक्त पाच मिनिटाचा व्हिडिओ टाका, तुम्हाला कळेल की किती मेहनत असते पाच मिनिटाच्या व्हिडिओला पण. आत्ताच हाच ब्लॉग शूट करायला मला चार वेळा स्टॉप करावा लागलाय, दोन वेळा मुलं मध्ये आले, दोन वेळा खाली कोणीतरी आलं, पुन्हा मुलं मध्ये मध्ये करत होते, एवढं करून पण मी ब्लॉग शूट करते. आणि माझं मेन म्हणणं असं आहे सगळ्यांना की आपण कोणताही व्यवसाय सुरू केला ना तर एक वर्ष आपल्याला मेहनती घ्यावीच लागते, घरून पैसे टाकावेच लागतात, तेव्हा आपला सेल होतो किंवा तेव्हा आपल्याला इन्कम सुरू होतो. तर हे यूट्यूब आहे, इथं लगेच सहजासहजी आपण फेमस होणार नाही, सहजासहजी आपल्याला व्ह्यूज येणार नाही, इथं आपल्याला मेहनत करणीच आहे. तर मिनिमम वर्षभर करा मेहनत, जर आपलं लक असेल तर लवकर होईल, नसेल तर उशिरा होईल, पण लगेच हार मानू नका. मला एवढंच सगळ्या नवीन यूट्यूबर्सला सांगायचं आहे की मेहनत करत राहा, आपल्याला यश नक्की भेटेल. चला मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तुम्हालाही माझी बडबड ऐकून खूप कंटाळा येईल. आणि हा सगळ्यात मेन पॉईंट अजून असा आहे की रोज व्हिडिओ काय टाकायचं ते टेन्शन तर असतंच, पण दुसरा पॉईंट म्हणजे कोणत्या चॅनलचे किती सबस्क्रायबर्स झाले, आपले का नाही झाले, ते टेन्शन घेऊ नका. तिसरा पॉईंट, यांच्या व्हिडिओला एवढे व्ह्यूज येत आहे, माझ्या व्हिडिओला एवढे कमी व्ह्यूज येत आहे, ते पण टेन्शन घेऊ नका. तो तर विचार अजिबात करू नका. आणि कोणी पण आपल्याला सांगणार नाही आहे खरं खरं की माझं एवढं आहे, माझं तेवढं आहे, माझं तेवढं आहे. त्याच्यापेक्षा आपण मेहनत करा, स्वतःवर विश्वास ठेवा, कधी ना कधी आपलं लक उघडेल, आपलं नशीब उघडेल आणि आपला पण वॉच टाईम, आपले सबस्क्रायबर्स सगळे कंप्लीट होतील. आणि तीच आशा धरून पण मी पुढचे सहा महिने अजून प्रयत्न करणार आहे. आणि मला हंड्रेड पर्सेंट स्वतःवर विश्वास आहे की मी एवढ्या एक वर्षात माझं चार हजार वॉच टाईम कंप्लीट हा करणारच. आणि लवकरच तुम्हाला ती पोस्ट येईल की माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. ठीक आहे, चला, जसं तुम्ही मला सहा महिने सपोर्ट दिला आहे, प्रेम दिलं आहे, आशीर्वाद दिला आहे, तसाच पुढचे सहा महिने पण द्या आणि असंच माझ्या पाठीशी राहा. मला कोणत्याच मोठ्या यूट्यूबर्सचा सपोर्ट नाही आहे किंवा माझ्या फॅमिलीतही कोणी नाही आहे का माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण कोणी नाही आहे, मी एकटीच आहे आणि माझेवाली तुम्ही आहात. तर तुम्ही मला जेवढा सपोर्ट द्याल तेवढी माझं चॅनल ग्रो होईल आणि सगळं काही लवकर नीट छान व्यवस्थित होईल. तर मग तुम्हाला माझा सहा महिन्याचा प्रवास कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला जर काही वाटलं असेल ही चुकीचं बोलली आहे तर तेही मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वाटतं की ही छान बोलली आहे तर तेही नक्की सांगा. तुमचा प्रत्येक ना प्रत्येक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला परम नक्कीच भेटेल. चला मग बाय.